नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. अपूर्णांकांचे, व्यवहारी अपूर्णांकांचे 5 पार्ट आपले संपलेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं बेरीज आणि वजाबाकी. दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघितलं की बेरीज आणि वजाबाकीच पण कशी लसावी पद्धतीने. पहिल्या पार्टमध्ये आपण तिरकस गुणाकाराच्या पद्धतीने बघितले. तिसऱ्या पार्टमध्ये आपण काय बघितलं, गुणाकार आणि भागाकार. आणि हो, चौथा पार्ट सगळ्यात महत्त्वाचा, ज्यामध्ये आपण बघितलं होतं अपूर्णांकांचा लहान मोठेपणा. आता आपण जो पार्ट बघणार आहोत तो पुस्तकाचा पार्ट आहे, एका पुस्तकाचा भाग आणि पाने. बघा काय विषय, एका पुस्तकाचा. मग मांडणी महत्वाची इथे लिहितो मी. समजा त्या पुस्तकाची एकूण पाने एक्स आहे. समजा त्या पुस्तकाची एकूण पाने एक्स आहे. मग पुस्तकाचा म्हणजे एक्सचा, बरोबर लिहा, एक्सचा 7/12 भाग वाचला, बरोबर. आणि 16 पाने वाचल्यानंतर, म्हणजे अजून 16 पाने जर वाचली म्हणजे 7/12 भाग आणि 16 पाने वाचल्यानंतर 94 पाने वाचायची शिल्लक राहिली. आता लक्ष द्या बरं, जर मी म्हटलं पुस्तके एक्स पानाचं, एक्स मधून 7/12 भाग वाचला, 16 पानं बी वाचली तरी बी 94 पानं राहिली, म्हणजे याचा अर्थ काय, अजून जर 94 पानं वाचली तर हे संपूर्ण एक पुस्तक एक्स पानाचं होईल. बघा पुस्तक टोटल किती पानाचं आहे, एक्स पानाचं, इकडे लिहिलं एक्स पानाचं. मग त्याच्यापैकी 7/12 भाग वाचला, 16 पानं बी वाचली तरी 94 पानं वाचायला शिल्लक राहिली. मग मी जर म्हटलं बाबा ते 94 वाचून घे अजून, मग पूर्ण पुस्तक वाचलं जाईल ना, म्हणून लिहिलं बरोबर काय एक्स. आता आपल्याला किंमत कशाची काढायची, एक्सची. सिस्टमॅटिक मांडणी करूया. चा म्हणजे गुणिले एक्स गुणिले 7/12 प्लस 16 आणि 94ची बेरीज येते 110 बरोबर एक्स, करेक्ट आहे. मग आता काय करायचं, तर हे 7 आणि एक्स यांचा गुणाकार हे होणार 7x/12 अधिक 110 बरोबर एक्स. किंमत कोणाची काढायची, किंमत कोणाची काढायची, एक्सची. मग काय होणार, 110 जशाला तसे बरोबर एक्स जशाला तसा, एक्स जशाला तसा आणि 7x/12 तिकडं काय होणार, मायनस होणार, म्हणजे मायनस 7x/12 बरोबर. मग एक्सचा छेद कुणीच नाही तर कोण येणार, 1 येणार.
करेक्ट. आता तिरकस गुणाकार 110 बरोबर एक्स गुणिले 12 मायनस 1 गुणिले 7x पोटात रेष छेदस्थानी 1 गुणिले 12 म्हणजे किती? 12. पटलं? तिरकस गुणाकार. मग आता काय होणार? 12ने एक्सला जर गुणलं तर हे होणार 110 बरोबर 12x minus 7x छेदस्थानी 12. पटतंय? Yes or no? Yes. मग आता 12x मधनं 7x गेले 5x, म्हणजे 110 बरोबर 5x छेद 12, बरोबर. मग 5x छेद 12 तिकडं उलटे होणार, म्हणजेच हे 12 वरती गुणाकारात जाणार आणि 5 छेदस्थानी येणार, बरोबर काय? एक्स. आता याचं उत्तर काढायचं कसं काढणार? 5 1 5, 5 22 110, म्हणजे एक्स ची किंमत येणार एक्स बरोबर 22 गुणिले 12, 22 गुणिले 12. आता 22 आणि 12चा गुणाकार करा, मग तो येणार 12 दुना 24 4, डोक्यावर 2, 12 दुना 24 आणि 2 26, म्हणजे एक्स ची किंमत 264 पाने, 264 पाने. पटतंय? कोणाला काही डाऊट आहे? Yes or no? Yes or no? No. म्हणजे टोटल पाने किती आहेत? 264 त्या पुस्तकात, म्हणजेच पर्याय कितवा? तिसरा. पटतंय? सिस्टमॅटिक मांडणी केली आहे, पूर्ण मांडणी करून उत्तर आपण काढलं. मग एवढी मांडणी करायची का? तसं नाही, तुम्हाला एक शॉर्टकट देतो. शॉर्टकट काय बघा की तुम्हाला काय करायचं माहिती आहे, पानांची बेरीज 16 आणि 94 बेरीज 110, बरोबर. पानांची बेरीज किती? 110. नीट लक्ष द्या, पानांची बेरीज किती आली? 110 गुणिले गुणिले याचा छेद किती आहे? 12. 7 छेद 12चं उलटं करायचं ना, किती आलं? 12, बरोबर. मग 12 मधून काय करायचं आता, छेदस्थानी या 12 मधनं 7 काढायचं, म्हणजे छेद गुणिले दोघांचा फरक. बघा 16 आणि 194ची बेरीज केली, 94 बेरीज केली 110 गुणिले 12 छेद किती? 12 मायनस 7. मग हे काय होणार? 110 गुणिले 12 छेद 12तनं 7 गेले 5, हे झाले 22, म्हणजे 22 गुणिले 12, दोघांचं उत्तर किती? परत 264.
264. शॉर्टकट लक्षात आला? याच्यात जरी लक्षात नाही आला तर पुढच्या घटकात तो येईल. बघा बरं पुढच्या घटकात कसं आहे मग शॉर्टकट नाही. बरं शॉर्टकट इकडे सांगा बरं सर आम्हाला तुम्ही. इथं बघा काय करायचं, पानांची बेरीज किती आली 110 गुणिले छेद लिहायचा 12, उलटं करायचं त्याच्या वर लिहायचं 12 आणि खाली लिहायचं 12 मायनस 7, म्हणजे 110 गुणिले 12 छेद 5, याचं उत्तर किती येणार 5 22 आणि 22 गुणिले 12 264, 264. पटतंय? चालायचं पुढे मग नक्की. चलिए शॉर्टकट न करू आता. कसं करायचं, पानांची बेरीज 10 प्लस 80 किती आली 90. मग 90 ला गुणायचं 2/5 याच्या उलट वर जाणार 5 आणि हेच 5 खाली त्याच्यातून 2 काढा. मग 90 गुणिले 5, 5तून 2 गेले 3, 3 एका 3, 3 30, 30 5 150, म्हणजे त्या पुस्तकात 150 पानं आहेत. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे मग. चलिए पुढं पण तसंच. काय म्हणणं आहे, पाने किती 70, 10ची बेरीज 80 गुणिले याच्या उलट 9 खाली, 9 खाली नाही 9 वर, खाली 9 मायनस 5 झालं. मग 80 गुणिले 9, 9तून 5 गेले 4, 4 2 8 20, 20 गुणिले 9 92 18, 18 म्हणजे येणार उत्तर किती 180. पर्याय पहिला, पर्याय पहिला. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की जातंय? करायचंय मग पुढचं उदाहरण, चालायचंय पुढे. चलिए टाईप 16, टाईप 16 बघा कसा, काय करायचंय, परत मांडणी करा. काय म्हणणं आहे, एका संख्येच्या संख्या मानली एक्स च्या म्हणजे गुणिले, परत च्या म्हणजे गुणिले, मध्ये 69 म्हणजे प्लस 69, तीच संख्या मिळते, तीच संख्या म्हणजेच कोण एक्स. परत पहा, एका संख्येच्या म्हणजे एक्सच्या 1/3, परत च्या म्हणजे गुणिले 1/8, मध्ये 69 म्हणजे प्लस 69 मिळविल्यास तीच म्हणजे कोण परत एक्स मिळते. चला मग एका संख्येच्या म्हणजे एक्स गुणिले 1/3 च्या परत 1/8, मग मध्ये प्लस 69 मिळविल्यास तीच संख्या म्हणजे किती एक्स. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग काय करायचं, 3 गुणिले 8, 3 8 24, एक्स गुणिले 1 एक्स, एक्स गुणिले 1 एक्स, एक्स छेद 24 प्लस 69 बरोबर एक्स.
किंमत कुणाची काढायची आहे? एक्सची. मग काय होणार बाळांनो, 69 जशाला तसं एक्स आणि हे तिकडे जाऊन मायनस मायनस एक्स छेद 24, एक्सचा छेद कुणीच नाही तर कोण आहे 1, बरोबर. तिरकस गुणाकार करावा लागेल, कसा करायचा बघा, तर एक्स गुणिले 24 24x म्हणजे 69 बरोबर 24x minus 1 गुणिले एक्स किती एक्स छेदस्थानी 1 गुणिले 24 किती 24, बरोबर. हा, आता 24 मधून 1 गेला 23x म्हणजे 69 बरोबर 23x छेद किती 24, बरोबर. आता x ची किंमत काढायची, 24 गुणाकारात जाणार, 23 भागाकारात येणार, म्हणजेच 69 गुणिले 24 छेदस्थानी 23 बरोबर x. Clear? 23 1 23, 23 त्रिक 69, म्हणजे x बरोबर 3 गुणिले 24 म्हणजे x ची किंमत 24 त्रिक 72. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की जातंय? गेलंच पाहिजे. चलायचं पुढं मग नक्की. मग शॉर्टकट काय? शॉर्टकट हा आहे की हे सगळे गुणाकारात आहे, म्हणजे यांचा गुणाकार करायचा. बघा x छेद 24 प्लस 69. पण मी तुम्हाला सांगितलं जिथं शॉर्टकट गरजेचं आहे तिथंच आपण शॉर्टकट लावणार आहोत. चला पुढे नेक्स्ट. एका संख्येच्या परत x चा म्हणजे गुणिले 1/5, चा म्हणजे गुणिले 5/2, मध्ये म्हणजे प्लस किती 100, 30 संख्या म्हणजे किती परत x, बरोबर. मग काय करायचं, x 5 गेला 5 गेला, x गुणिले 1 x छेद 2 प्लस 100 बरोबर x, correct. मग x छेद 2 तिकडे जाऊन मायनस होणार, मग 100 बरोबर x minus x छेद 2, एक्सचा छेद कोणीच नाही तर कोण आहे 1. परत तिरकस गुणाकार कसा रे बाबा, x गुणिले 2 2x, म्हणजेच याचा अर्थ असा 100 बरोबर 2x minus 1 गुणिले x x वटात रेष छेदस्थानी 1 2 2.
करेक्ट आहे. मग काय होणार सर? 2x मधनं x गेला x, 100 बरोबर x छेद 2. करेक्ट आहे. किंमत काढायची एक्सची, मग 100 इकडे 2 ने गुणा, म्हणजेच 100 गुणिले 2 बरोबर x, 100 2 200, म्हणजे x बरोबर किती? 200. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चलायचं पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. एका संख्येच्या 3/5च्या, एका संख्येच्या म्हणजे एक्सच्या 3/5च्या 7/9 मध्ये 88 मिळविल्यास 30 संख्या म्हणजे कोण? एक्स. करेक्ट. मग परत चला सोडवा. 3 7 21, 5 9 45. मग इथंच भाग जातो किंवा लिहून घ्या, काही फरक पडत नाही. एक्स याला असं म्हणता येईल 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे 7 गुणिले एक्स 7x छेदस्थानी 5 त्रिक 15 प्लस 88 बरोबर एक्स. करेक्ट. मग किंमत कुणाची काढायची आता? किंमत काढायची एक्सची, म्हणजे 88 बरोबर एक्स मायनस 7x छेद 15, एक्सचा छेद कुणीच नाही तर कोण? 1. मग काय करायचं? तिरकस गुणाकार कसा? 15 आणि एक्सचा म्हणजे 88 बरोबर 15x minus 7x भागिले 1 गुणिले 15 15 बरोबर. 15तनं 7 गेले 8, म्हणजे 88 बरोबर 8x छेद 15 बरोबर. मग किंमत कुणाची काढायची? एक्सची. 15 तिकडे जाणार, 8 खाली येणार, म्हणजे 88 गुणिले 15 छेदस्थानी 8 बरोबर एक्स. 8 1 8, 8 1 8, 8 1 8, एक्स बरोबर 11 गुणिले 15. मग 15 आहे 150 आणि ते 15 म्हणजे एक्सची किंमत 165. पर्याय कितवा? तिसरा. कितवा? तिसरा. क्लिअर? काही डाऊट याच्यात नाही. चालायचं पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. टाईप 17. टाईप 17 काय? टाईप 17 चला बघूया. सर, एका लोखंडी सळईची लांबी 40 इंच आहे, यातून 10/7 इंच लांबीचे किती तुकडे पडतील? बघा, 10/7 लांबीचे किती तुकडे पडतील. आता मी जर म्हणलं तुम्हाला सोपं की माझ्याकडे एक सळई समजा 50 सेंटीमीटरची, 50 सेंटीमीटरची म्हणण्यापेक्षा 50 फुटाची, 50 फुटाची माझ्याकडे एक सळई आहे आणि त्यातनं मला काय करायचं की 4 फुटाचे तुकडे काढायचे. मग मी काय करणार, 50 भागिले 4 जे येईल ते आपलं काय राहणार, फायनल उत्तर राहणार. करेक्ट आहे की नाही? मग तसंच ना हे काय करायचं, जी लोखंडी सळई आहे किती लांबी 40 इंच आहे ना, मग इथं लिहायचं लांबी भागिले तुकड्याची लांबी, बरोबर आहे का? हां, लांबी किती मग, लांबी आहे 40 इंच, पोटात रेष, तुकड्याची लांबी किती आहे 10/7, करेक्ट. मग हे 10/7 वर जाणार, उलटे होणार 7/10, म्हणजे 40 गुणिले 7/10, 10 1 10, 10 चौक 40, म्हणजेच येणार उत्तर 4 7 किती 28, 28 तुकडे पडतील. पर्याय कितवा दुसरा, पर्याय कितवा दुसरा. पटतंय? म्हणजे एकूण लांबी त्याला तुकड्याच्या लांबीने काय करायचं, भागायचंय. मागच्या उदाहरणात आणि या उदाहरणात काय फरक होता? मागच्या उदाहरणात एकूण तुकडे विचारले होते आणि या उदाहरणात उरलेल्या तुकड्याची लांबी विचारली. बघा काय करायचं, तुम्हाला सांगतो. हे 60 इंच आहे, बरं, पहिले याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे ने 3.2/5 इंच, याला काय करायचं, रूपांतरित करायचं. कसं करायचं, 3 5 15, 15 2 17, 17/5 इंच, करेक्ट आहे. मग काय करायचं, उरलेल्या तुकड्याची लांबी किती, मग इथं लिहायचं आता सळईची एकूण लांबी, पोटात रेष, खाल्ल्याच्या तुकड्याची लांबी. मग सळईची एकूण लांबी किती बघा, 60 इंच भागिले तुकड्याची लांबी 3.3 5 15 2 17/5, ते वर जाणार म्हणजे हे होणार 60 गुणिले 5 छेद 17. 60ला 5 न गुणलं 6 5 30, म्हणजे 300 छेद 17. मग हे होणार 17 1 17, उरले 13 झाले 130, 17 7 119, बाकी उरली 11, म्हणजे 11 छेद 17. मग काय होईल, 17 पूर्ण तुकडे, बरोबर. आणि 11/17चे आता बघा उरलेल्या तुकड्याची लांबी ना, म्हणजे 17 पूर्ण तुकडे झाले आणि या 11/17ला किती तुकडे करायचे आहेत, म्हणजे 17/5 इंचाचे करायचे आहेत ना, म्हणजे याला कितीने गुणावं लागेल, 11/17 गुणिले 17/5. मग 17 गेला 17 गेला, येणार उत्तर किती, 11/5. म्हणजे उरलेल्या तुकड्याची लांबी किती असेल, 11/5. आता बऱ्याच जणांना वाटेल सर भागायला पाहिजे होतं, पण भागण्यासाठी हा जो तुकडा आहे 11/17 हा लहान तुकडा आहे, याला भाग जात नाही, म्हणून याला गुणल्यानंतर जो काही उरेल तो काय असेल, आपला उरलेला तुकडा असेल. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे मग. चल, काय विषय सर पुढचा? तर पुढचा विषय आहे की सेम तसंच 140 भागिले बे साती 14, 14 3 17, 17/7. मग 140 गुणिले 7 पोटात रेष खाली किती 17, बरोबर. 140ला जर 7 न गुणलं 14 5 70, 14 7 14, 14 7 98, 980 भागिले किती 17, करेक्ट. मग काय करा, 980ला 17ने भागा, 17 1 17, 17 5 85, बरोबर. मग 98 मधून 85 गेले 13, झाले 130. मग 130ला 17ने भागा, 17 7 119, 17 8 36 असे, म्हणजे 17 7 म्हणजे 57.11/17. 17 5 85, मग 98तून 85 गेले 13, झाले 130. 130ला परत 17ने भागलं, 17 5 85, 17 7 102, 17 7 119, उरले किती 11. म्हणजे याचा अर्थ 57 पूर्ण तुकडे, 57 पूर्ण तुकडे आणि 11/17, 11/17 गुणिले 17/7, 17 गेला 17 गेला म्हणजे किती 11/7. उरलेल्या तुकड्याची लांबी 11/7 आहे, 11/7 आहे. पटते? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे मग नक्की. चलिए, काय विषय पुढचा? टाईप 18. काय टाईप 18 सोडवल्याशिवाय थोडी कळणार आहे. चला सोडवूया. काय प्रश्न वाचा. ऑलरेडी आपण अपूर्णांकांचा टाईप संपवला आहे, ज्यामध्ये आता मी टाईप 18 म्हणजे टाईप 18 मध्ये 83 नंबरचा आपला हा प्रश्न आहे जो आपण बघतोय. प्रश्न एकदा समजून घ्या. विषय काय आहे सर? समान छेद असणाऱ्या अपूर्णांकांचे अंश. छेद म्हणजेच अपूर्णांक कसा असतो? अंश आणि खाली काय असतं? छेद. ओके.
तर त्यांचं काय म्हणणं आहे, छेद कसे आहेत? समान आहेत. छेद कसे आहेत? समान आहेत. म्हणजे याचा अंश 15 पहिल्याचा. चला समजा त्याचा छेद एक्स मानू. समजा त्याचा छेद किती मानू? एक्स मानू. मग एक्स मानू म्हणजेच काय? 15 छेद एक्स प्लस 25 छेद एक्स प्लस 30 छेद एक्स बरोबर तीन अपूर्णांकांची बेरीज किती आहे? 5 बरोबर किती? 5. करेक्ट. आता व्यवहारी अपूर्णांक फ्रॅक्शनमध्ये पार्ट 1 मध्ये ऑलरेडी सांगितलंय की ज्यावेळेस तुमचे छेद समान असतील, याला काय म्हणतात? डिनॉमिनेटर. हे जर सेम असेल तर ते काय लिहायचे? एकदा लिहायचे. मग कसे लिहायचे सर एकदा? पोटात रेष, खाली लिहायचं भाऊ एक्स, खाली लिहायचं एक्स आणि अंशाची बेरीज करायची आहे म्हणजे 15 प्लस 25 प्लस 30 बरोबर किती? 5. क्लिअर. मग आता हा एक्स कुठे जाणार? गुणाकारात कसं जाणार? इकडे. मग यांची बेरीज 15 प्लस 25 प्लस 30 बरोबर 5x. Clear. अब 15 25, 15 और 25 40, 40 और 30 कितना भाई? 70 पे बनेगा 70 is equal to 5x। तो 5x is equal to 70, तो x का वैल्यू बनेगा 70 बटा 5, x बराबर कितना? 70 को 5 से भाग दिया 14, तो आने वाला आंसर 14, ऑप्शन थर्ड. Clear? Clear. माहिती डोक्यात काय चालू आहे सर? काहीतरी शॉर्टकट सांगा ना. शॉर्टकट एकदम जबरा. काय करायचं? सगळ्यांची बेरीज करा. किती येते? 70. पोटात रेष, सगळ्यांची बेरीज किती आली? 70. आणि ही जी बेरीज आहे ही किती आहे? 5. 70ला 5 न भागा, येणार उत्तर 14. खतम. सेकंदात उत्तर, फक्त डोळ्यानेच तुमचं उत्तर येणार आहे. उत्तर किती? 14. पुढचाही प्रश्न तसाच शॉर्टकट न सोडवूया. चला फास्ट. काय विषय की समान छेद आहे, 12 18 17 ऍडिशन करा. चला 12 आणि 18 किती झाले? 30. 30 आणि 27, 30 आणि 20 50, 57. 57 लिहून घ्या. पोटात रेष, बेरीज किती पाहिजे? 3. 57 भागिले 3, आने वाला आन्सर 29 19, म्हणजे येणार उत्तर सेकंड. येणार उत्तर सेकंड. क्लिअर? समजते सगळ्यांना? चलायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. क्या स्टोरी भाई? फिर से वही है सर. तो ये 14 और 28 बन गया 42, 42 और 42 बन गया 84, 84 बटा 12 ये बन गया 7. खत्म. आने वाला आंसर 4, आने वाला आंसर 4. क्लिअर? पहिलं मी डिटेलमध्ये सांगितलंय, आता काय सांगितलं तुम्हाला? शॉर्टकटमध्ये सांगितलं. चालायचंय पुढे मग? नक्की चालायचंय? चलिए नेक्स्ट. सर टाइप 19, तो भाई ये 19 वाला टाइप जो है नेक्स्ट पार्ट में हम देखेंगे. तब तक के लिए बाय बाय.